तर नवी दिल्लीमध्ये सत्ता स्थापनेच्या हालचालींना आता वेग आलाय आणि एनडीएची दिल्लीमध्ये बैठक देखील संपन्न झाली. या बैठकीमध्ये एनडीएचे नेते म्हणून नरेंद्र मोदींची निवड करण्यात आली आहे. सर्वसहमतीनं एनडीएचे नेते म्हणून मोदींची निवड करण्यात आली असून मोदींच्या नेतृत्वावर यावेळी सर्व मित्रपक्षांनी विश्वास दाखवला. तर उद्या एनडीएच्या खासदारांची बैठक होणार आहे आणि तेव्हा सगळे मित्रपक्षांचे खासदार एकत्र भेटणार आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान हे खासदार राष्ट्रपतींची भेट घेणार आहेत. आणि दुसरीकडे इंडिया आघाडीची सुद्धा बैठक संपन्न झाली. या बैठकीला इंडिया आघाडीमधील सर्व पक्षांचे नेते उपस्थित होते. तर यावेळेस विरोधी पक्षामध्ये बसायचं की सत्ता स्थापन दावा करायचा याबाबत बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली आणि यानंतर तूर्त सत्ता स्थापनेचा कोणताही दावा न करण्याचं बैठकीमध्ये ठरल्याचं सूत्रांनी सांगितलंय. आणि संविधान बचाव आणि बेरोजगारीच्या मुद्द्यांवर जनतेनं आपल्याला मतं दिलेली असल्याचं बैठकीनंतर खरगे यांनी स्पष्ट केलं.